राज्यात माहीत जे सरकार आहे संजय राऊतांनी पुस्तक लिहिले अमित शहाचा उल्लेख केला आहे सरकात्मा स्वर्ग की शरद पवारांनी कायद्याच्या बाहेर अमित शहाना मदत केली या संदर्भामध्ये मला काही मी ते पुस्तक वाचलेलं नाही मला काही त्याला फार महत्व पुस्तकाला द्यावं असं वाटत नाही शहराध्यक्षांच्या बद्दल जो गुन्हा दाखल झाला त्यांनी राजीनामाही दिला तर काय या संदर्भाने माहिती घेतली त्याच्याबद्दल जे काही रितसर उद्याच्याला माहिती असेल त्या त्यासंदर्भातली पोलीस कारवाई कार्यवाही का, करती, करतील कारण तुम्हाला माहिती आहे की जर कोणाच्या चुका असल्या तर त्या संदर्भातली कारवाई होत असते परंतु मला शहराध्यक्षांनी भेटून सांगितलं की मला ह्याच्यामध्ये कारण नसताना गोवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे चौकशी अंती सगळ्या गोष्टी पुढे येतील कारण सीएम बोलले की अहवाद होऊ शकतो पुणे कारण इथे भाजपची ताकद आहे तो सीएम राज्याचे प्रमुख आहेत आमच्या महायुतीचे प्रमुख आहेत त्याच्यावर सीएम बोलले त्याला माझं समर्थन आहे नवीन शहराध्यक्षाच्या निवडी संदर्भात काही तुमची काही ठरलंय बैठक झाली कुणाला निवडणार आहे काही नाव चर्चेतली मला माझ्या सहकारी मित्रांशी सहकारी कार्यकर्त्यांशी नेत्यांशी आणि लोकप्रतिनिधींशी आम ने बोलून आम्ही तो निर्णय घेऊ निर्णय घेतल्यानंतर आपल्या सारख्यांना जे अतिशय वेगवेगळी माहिती लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांना कळवलं जाईल आरोप आहेत आणि ते सिद्ध होण्या अगोदर पदापासून दूर केलं जाते बीडच्याही बाबतीत तसं झालं काय होतं सतत राष्ट्रवादीच्या बाबतीत तुम्हाला माहिती ना मागे माझ्यावर पण आरोप झाले कितीतरी वर्षापूर्वी त्यावेळेस आरोप सिद्ध आपण त्या आप पदावर राहिलं की त्याचं प्रेशर येतं त्याच्यामुळे आपण आपण बाजूला जायचं चौकशी करायची चौकशीतनं आपण त्याच्यामध्ये दोषमुक्त असलो तर काही प्रश्न घेतले तुमच्या बरोबर असतात तेव्हा म्हटले होते गाडीभर पुरावे घेऊन येतो म्हणून कुठे ते तुमच्या विरोधात आरोप केले बाबा तू एक गोष्ट लक्षात घे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये आपण काम करत असताना वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोप होत असतात त्याच्यामुळं काही गोष्टी ह्या त्या त्यावेळेस त्या विसरून जायचं असतं जर माझ्यावर आरोप सिद्ध झाले असते तर मला त्यांनी बरोबर घेतलं असतं का साधा प्रश्न आहे लहान मुलांना पण करतो तुम्हाला विचारतो काय मी तुला मी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे माझ्याशी कोणाशी चर्चा झालेली नाहीये माझ्याशी चर्चा झाली तर पहिलं तुला सांगायचं काम करेल बीड मी अरे चर्चा झाली नाही चर्चा झाल्यावर सांगतो म्हटलं ना चर्चा झाल्या झाल्या हे लगेच त्याला फोन लावायचा दादा बीड जिल्ह्यामध्ये एका टोळक्यानं पुन्हा एकदा एका तरुणाला फोन केलेला रात्री घडलं मला ती फिल्म क्लिप बघायला मिळाली मी ताबडतोब बीडच्या कलेक्टरला फोन लावला मी म्हटलं मी सोमवारी येतोय मला ते ॲक्शन घेतली गेली पाहिजे आणि त्यांनी काल सहा का सात मुलांना अरेस्ट केलेला आहे एसपी एसपीनी मी काय म्हणून सीपी म्हणून माझी चूक मी मान्य करतो आणि मागे घेतो आणि सीपी सीपी नाही जिल्हा पोलीस प्रमुख बीड जिल्हा पोलीस प्रमुखाला सांगितलं त्यांचा पुन्हा आज सकाळी मी फोन केला होता की काय काय घडलं ते म्हणलं की अशा अशा गोष्टी घडल्यात अजून काही मुलं ह्याच्यामध्ये दिसत आहेत शु, व्हिडिओ शूटिंग जे झालेलं आहे किंवा फोनमध्ये जे क्लिपिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनाही पकडण्याचं काम मी त्यांना सांगितलं त्यांना जर गुंड प्रवृत्तीचे असेल तर त्यांना मोका लावायला देखील अजिबात मागं पुढं बघू नका आणि त्यांना तशाच पद्धतीचं कडक शासन त्या बाबतीमध्ये केलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टी म्हणजे एखाद्या प्राण्याला पण कुणी इतकं मारणार नाही ते बघितलं तर बघवत नाही एक एक एकाचं एक, झालं की दुसरा येतो दुसऱ्याचं झालं की तिसरा येतो इतकं वाईट प्रवृत्ती आहे ती ठेचूनच काढली पाहिजे ती गाडलीच पाहिजे आणि तशा पद्धतीचा प्रयत्न हा आमचा चालू आहे आजच सकाळी सीपीना बोलून घेतलेलं होतं एका ठिकाणी माझी मिटिंग होती मी त्यांना हा विषय काढला मी म्हटलं तुम्ही पण हे सारखं मधून अधून कोयता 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 चाललेलं आहे त्या संदर्भामध्ये तिथं पण ताबडतोब कारवाई त्या बाबतीमध्ये करा तर त्यांनी सांगितलं की दादा माझं काम चालू आहे मी म्हटलं त्याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असतील कुठल्या सत्ताधारी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो किंवा विरोधी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो अजिबात त्यांची आई काही करून पीआयवरच गुन्हा दाखल झाला ग्रॅबिंगचा जर त्याची चूक झालेली असेल तर तो गुन्हा दाखल होणार आम्ही त्याच्यामध्ये चुकल्यानंतर कुणाला सोडत नाही आम्ही मुद्दाम सुरू केलेलं आहे कारण भूमिपूजनाच्या करता वेळ जातो आम्हाला वेळ दौडायचा नाही ज्यावेळेस आम्हाच्या मान्यवरांना वेळ मिळेल त्यावेळेस आम्ही पायाभरणी करू आपलं काही मत आहे का त्याबद्दल आज ट्रॅक्टर दिले हा आपला कार्यक्रम कृषी विभागाकडनं संपूर्ण राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्याकरता जे लाभार्थी त्याच्यामध्ये बसतात करता राबवला जातो तुम्ही बघितला असेल की ज्यावेळेस मी त्यांना ती चावी देत होतो एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये त्यावेळेस त्यांना लगेचच फोनवर मेसेज पण आले की तुमचे पैसे डीबीटीमध्ये त्यांच्या अकाउंटला जमा झाले मागं ह्याच्यामध्ये गडबड व्हायची काही काही जण चेक वगैरे देत असताना कुठेतरी वेडेवाकडे प्रकार चालायचे ते होऊ नये म्हणून जास्तीत जास्त अशा प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना आपण डीपीटीद्वारे करतोय इथं नाग्रहायला जागा नव्हती म्हणून नाही बसतो मी रानात गेलो की बसतो कालच बसलो कुठे महापालिका अरे सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी परत परत काय विचार ऐकलं नाही परत रिपीट करत दादा भारताच्या विरोधामध्ये जो दहशतवाद पोहोचला जातोय त्याच्यासाठी एक केंद्र सरकारनं शिष्टमंडळ तयार केलेला आहे की जगामध्ये जाऊन भारताच्या विरोधामध्ये दो दहशतवादी कारवाई कशा केल्या जातात हे सांगा त्याच्यामध्ये सुप्रियांचा खासदार म्हणून समावेश करण्यात आलेला आहे अभिनंद नावाचं त्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मान्यवरांना घेत आज ती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची म्हणजे तुतारीची प्रमुख आहे लोकसभेची आज त्यांची आठ खासदारांची संख्या आहे त्याच्यामुळं त्या संख्येच्या निमित्तानं त्यांचा एक प्रतिनिधी घेतला गेला असेल त्या पक्षाने सुप्रियाचं नाव दिलं आपल्याला काय अडचण सुरुवात म्हणायची नाही पक्षानी अरे हे विरोधी पक्षाचे पण ते ज्याच्यात घेतात तुम्हाला ना मी उत्तर देतो नीट तर तुम्ही समजून घेत नाही मग मला वाईट वाटतं मग मी निघून जातो मग तुम्ही नाराज नाराजी सुप्रियांच्या पक्षाच्या पुढे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असच असेल ना शरद पवार लिहिणं अपेक्षित होतं किंवा ज्यांनी लिहिलं त्यांना जे योग्य वाटलं कागद मी बघितलेलं नाहीये माझ्या माहितीप्रमाणे त्याला फार महत्व देण्याचं कारण नाही ती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहे त्याच्यावर ती तिचं ती नाव त्या तिच्या नावाच्या ना, ना पुढे तसं पक्षाचं नाव लिहिलेलं पुरंदर विमानतळा चर्चा चालू आहे नेहमी अशा प्रकारचे गोष्टी चर्चेतनं मार्ग काढायचा असतो मला माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे की दिले ज्यांच्या गावामध्ये घरं जात आहेत आणि जमिनी जात आहेत त्या वर्गाचा विरोध आहे परंतु त्याच्यातली साठ टक्के जमीन इतरांनी घेतलेली आहे मधल्या काही काळात ते द्यायला तयार झालेले आहेत ते द्यायला तयार असतील तर ती साठ टक्के जमीन ताब्यामध्ये घेण्याच्याबद्दलचं कार्यवाही संबंधित अधिकारी करत आहेत